अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. कोल्हापूर विभाग वाहतूक नियंत्रण अधिकारी यांच्या मनमानी कारभारामुळे तिलारी घाटातून एस टी वाहतुकीला पुन्हा खीळ. कटडा बांधून झाला, आता रिप्लेसमेंट, आता आरसे बसवण्याच्या निर्णयाचे निमित्त प्रवासी वर्गातून मात्र तीव्र संताप. गेल्या चाळीस वर्षापासून तिलारी घाटातून एस टी बस वाहतूक घाटातील रस्ता मृत्यूचा सापळा बनला तरी सुरू होती. वाहतूक अधिकारी यांची परवानगी नसताना कोल्हापूर चंदगड आगाराच्या बसेस सुरू होत्या. कोट्यावधी रुपये खर्च करून घाटातील रस्ता सुरळीत झाला, बांधकाम विभागाकडे वर्ग केला, पण पावसाळ्यात घाटातील अवजड वाहने एस टी बस सेवा बंद केली. घाटातील संरक्षण कटडा भिंत बांधकाम करावे असे सांगितलं. एक दोन ठिकाणी रिप्लेसमेंट आरसे बसवा असं निर्देश केले. बांधकाम विभाग यांनी संरक्षण भिंत कटडा बांधून पूर्ण केलं. नुकताच तिलारी घाटातून कोल्हापूर एस टी विभाग नियंत्रणकडून प्रशिक्षण वाहन घेऊन सर्वेक्षण केलं आणि आता चक्क प्रत्येक वळणावर रिप्लेसमेंट आरसे बसवा, नंतर बसेस सुरू करण्याबाबत निर्णय घेतला जाईल असं सांगितलं. कोल्हापूर विभाग नियंत्रण अधिकारी यांच्या या कारभाराबाबत प्रवासी वर्गातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. गोवा दोडामार्ग, तिलारी घाटमार्ग, कोल्हापूर पुणे बेळगाव हा जवळचा मार्ग. या घाटातील एस टी बस सेवा चाळीस वर्ष सुरू होती. ती एकवीस जून रोजी बंद करण्यात आली. जवळपास नऊ महिने झाले तरी ती सुरू करण्यात आली नाही. कोल्हापूर एस टी बस विभाग नियंत्रण अधिकारी यांच्या मनमानी कारभार यामुळे चांगले प्रवासी भारमान लाखो रुपये खर्च उत्पन्न असताना मुजोर एस टी बस अधिकारी जाणून बुजून प्रवाशांना वेठीस धरून त्रास देत आहेत. संबंधित अधिकारी यांची तिलारी घाटातून बसेस सुरू करायला मानसिकता दिसून येत नाही. वेगवेगळी कारणे सांगून त्रुटी काढून बससेवाला खीळ बसण्याचे प्रताप चालू आहेत. तिलारी घाटातून बसेस सुरू झाल्या पाहिजे यासाठी दिलेल्या सूचनेनुसार बांधकाम विभाग चंदगड यांनी संरक्षण कटडा भिंत बांधून पूर्ण केलं. एस टी बस सेवा सुरू करण्यासाठी पत्र दिलं. यानुसार नुकताच कोल्हापूर विभाग नियंत्रण अधिकारी यांनी प्रशिक्षण वाहन घेऊन तिलारी घाटातून पाहणी केली आणि आपल्या अहवालात तिलारी घाटातील प्रत्येक वळणावर रिप्लेसमेंट आरसे बसवा असा नवीन फतवा काढला आहे. कोल्हापूर विभाग नियंत्रण अधिकारी यांच्या या अजब मागणीबाबत तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. तिलारी घाटातून बसेस चाळीस वर्षे सुरू होती तेव्हा कुठेही रिप्लेसमेंट आरसेची गरज भासली नाही. आता तिलारी घाटातून सर्व प्रकारची वाहतूक सुरू असताना कोल्हापूर विभाग नियंत्रण अधिकारी जाणूनबुजून प्रवाशांना गैरसोय करत आहेत. घाटातून बसेस सुरू करायला काही अडचण नाही, तर कोल्हापूर येथील एस टी बस नियंत्रण अधिकारी जाणून बुजून अन्याय करत आहेत. तिलारी घाटातून बसेस सुरू करायला कोल्हापूर विभाग नियंत्रण अधिकारी वेगवेगळी कारणे पुढे करून विलंब करत असतील तर तिलारी घाटातून सर्व प्रकारची वाहतूक कायमस्वरूपी बंद करावी. एस टी बस सेवा सुरू होऊ शकत नाही तर मग तिलारी घाटातून इतर वाहने बंद करावी अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत.
तिलारी घाटातून बसेस बंद झाल्या आहेत. नऊ महिने झाले तरी विद्यार्थी, प्रवासी, व्यापारी, व्यापाऱ्यांचे हाल होत आहेत. पण एस टी बस विभाग यांनी मनमानी कारभाराची अजब मागणीबाबत संताप व्यक्त केला जात आहे. कोल्हापूर विभाग नियंत्रण अधिकारी यांनी तातडीने बसेस सुरू केल्या नाहीत तर आता स्थानिक पातळीवर मोठं आंदोलन करण्याच्या तयारीत संतप्त प्रवासी, सामाजिक कार्यकर्ते आहेत.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.